और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या इसमाला रंगेहात अटक करत त्याच्याकडून बावीस हजार रुपये किमतीचा सोळाशे ग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत केला. आरोपीचं नाव नवीन रामदास चिंचोळे असून तो खेमाणी रोड येथील गौतम बुद्ध नगर इथे राहणारा आहे. तो मध्यवर्ती रुग्णालयाच्या पाठीमागील मोकळ्या जागेत गांजाची विक्री करण्यासाठी आला होता. मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाच्या मागच्या बाजूला गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त बातमी पोलीस नाईक सचिन पाटील यांना मिळाली होती. पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस अंमलदार प्रमोद जाधव, सचिन पाटील, वैजनाथ राख, सुशांत हांडे देशमुख, निलेश नागरे आणि वसंत डोळे यांच्या पोलीस पथकाने सापळा रचला. एक इसम पिशवीत गांजा विक्री करण्याकरिता घेऊन आल्याचं आल्यानं त्याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून बावीस हजार रुपये किमतीचा सोळाशे ग्रॅम वजनाचा हस्तगत करण्यात आलाय.
नमस्कार. अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरची कारवाई अ, करण्यात आलेली आहे. यामध्ये अ, एक इसम अ, हद्दीमध्ये अ, गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे असं कळाल्याने अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन अ, प्रभारी Shri Awtade, A P I Shewale आणि त्यांची जी टीम आहे अ, यांनी अ, सापळा रचला होता. त्यामध्ये अ, हा जो आरोपी आहे अ, त्याला मोठ्या शिप शिताफीने त्यांनी पकडलेला आहे आणि एकूण अ, दीड किलो वजनाचा गांजा जो आहे त्यांनी तो जप्त केलेला आहे. सदर आरोपितांवर आपण अ, गुन्हा दाखल करून मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर करून अ, पुढील पी सी आर घेतलेला आहे.
सर, सदरचा गांजा कुठून आणला होता, कोणाला कोणासाठी विक्रीसाठी आणला होता, काय माहिती?
हां, या अनुषंगाने आपण अ, पोलीस कस्टडी अ, घेतलेली आहे. पुढील तपास जे आहे ते मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे अ, तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. यामध्ये याची जी फॉरवर्ड जी लिंक आहे त्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत.
सर, आरोपीची पार्श्वभूमी काय गुन्हे दाखल वगैरे?
याच्यावरती या अगोदर एन डी पी एस संदर्भात कुठला गुन्हा दाखल नाही. अ, इतर पोलीस स्टेशनमध्ये त्याची पार्श्वभूमी जी आहे ती तपासत आहोत.
सर, ह्या आरोपीची काही चैन भेटली आहे का? म्हणजे हा गांजा कुणाला विकत होता, कोणाकडनं घेत होता?
अ, तेच फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंक जे आहे त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. माननीय न्यायालयाने त्याला पोलीस कस्टडी पण दिलेली आहे. सोळा तारखेपर्यंत ही पोलीस कस्टडी आपल्याला मिळालेली आहे.
आरोपी विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.